नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, ग्रेप मास्टर या आपल्या आवडत्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, ह्या वर्षी बऱ्याच बागांची छाटणी ही 15 ऑक्टोबरनंतर झालेली आहे. जसे काही अहिल्यानगर म्हणजेच आपलं अहमदनगर, सोलापूर आणि सांगलीमधील कासेगाव भाग असेल किंवा नाशिकमधला काही भाग असेल किंवा आपला शिर्डी, राहता, श्रीरामपूर ह्या भागातील काही द्राक्ष बागायतदार असतील, हे यांची छाटणी बऱ्यापैकी 15 ऑक्टोबरच्या नंतर झाली. परंतु दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी जास्तीत जास्त अडचणींचा सामना अर्ली द्राक्षाला पण करावा लागला आहे, मधल्या पट्ट्यातल्या छाटण्यांना देखील करावा लागला आहे आणि उशिरा छाटणी म्हणजे 15 ऑक्टोबरनंतर छाटणी किंवा नोव्हेंबर महिन्यातल्या छाटणी ह्या ठिकाणी देखील बऱ्याच अडचणींचा सामना करावा लागला आहे. याच्यामध्ये काय काय अडचणी येतात आणि त्याच्यावरती काय काय मुकाबला करायचा हे आपण बघू. मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी उशिरा छाटलेल्या बागामध्ये भरघोस असं उत्पन्न, भरघोस असं एका काडीवर 2-2 3-3 घड आणि फेलफूटमध्ये घड कमी करणं असा प्रकार बऱ्यापैकी नाही आहे. 80% बागामध्ये नाही आहे. बऱ्याच ठिकाणी कमी जास्त प्रमाण हे घडांचं झालेलं आहे आणि बऱ्याच ठिकाणी घड गोळी घड होणे हाही एक समस्या वाढीस लागली. मित्रांनो, गोळी घड का होत आहेत तर मुळात आपलं खरड छाटणीनंतर स्टोरेज कमी हे एक तर कारण आहेच महत्त्वाचं, परंतु आता वाढलेली थंडी हे देखील एक कारण आहे आणि त्याचबरोबर पावसानंतर सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये जो पाऊस झाला त्या पावसानंतर आपल्या जमिनी वरंबा कडकून आले, त्या ठिकाणी पांढरी मुळी नाही, हे पण एक कारण आहे. त्यामुळे गोळी घड ज्या ठिकाणी असतील त्या ठिकाणी आपल्याला काहीतरी वेगळ्या उपाययोजना करणं अतिशय गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला बहुत फुटेपर्यंत पाणी देणं हा एक महत्त्वाचा उपाय योजना करायची आहे आणि त्याचबरोबर तिथे अल्ट्रा स्पीड युरिया अधिक फॉस्फरिक ॲसिड देऊन आपल्याला घ्यायचं आहे. त्याचबरोबर ज्या ठिकाणी गोळी घड होत आहे त्या ठिकाणी आपल्याला CPPU, SOP आणि अल्गामिट्स याचा एक स्प्रे घ्यायचा आहे. त्याचबरोबर न्यूट्रोजन अधिक 05234 याचे स्प्रे घ्यायचे. याच्याबद्दल गोळी घड होत असेल तर तुम्ही नक्कीच ग्रेप मास्टर ॲपमध्ये दिलेलं शेड्यूल, पोगा स्टेजचं शेड्यूल तुम्ही नक्कीच बघू शकता. याच्यानंतर जो दुसरा जो समस्या आहे ती म्हणजे बऱ्याच ठिकाणी शेंडे होत नाही आहे, घडाची साईज देखील वाढत नाही आहे आणि त्यासाठी मित्रांनो आपल्याला फेल फूटनंतर ड्रीपमधून युरिया द्यायचा आहे, ड्रीपमधून कॅल्शियम नायट्रेट द्यायचं आहे, ड्रीपमधून 24-24 ड्रीप खाली टाकायचं आहे आणि ड्रीपमधून आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट, मॅग्नेशियम नायट्रेट देखील आपल्याला द्यायचं आहे. म्हणजे नायट्रोजनचा पुरवठा आपल्याला चांगल्यापैकी वाढवायचा आहे. त्याचबरोबर पानाद्वारे आपल्याला जे 20 ppm zinc chelated 200 gram अधिक अल्गामिट्स 400 ml आपल्याला द्यायचं आहे. त्याचबरोबर जे पहिला फेलफूटनंतर 15 ppm, 18व्या 20व्या दिवशी 20 ppm, पुन्हा 25व्या दिवशी 20 ppm अशा पद्धतीने आपल्याला जीएचे स्प्रे द्यायचे. आणि थंडीची लाट जर चांगली आली तर त्या ठिकाणी आपल्याला चिमा किंवा चांगल्या ॲग्रोफॅब मशीनद्वारे किंवा ESS मशीनद्वारे आपल्याला 15 ते 20 ग्रॅम जीए 25व्या दिवशी द्यायचा आहे, जेणेकरून घड ताणण्यासाठी पानं मोठी होण्यासाठी आणि इच्छित घडाची कॅनोपी मिळण्यासाठी आपल्याला फायदा होणार आहे. शक्यतो आम्ही तरी प्री ब्लूम स्टेजला किंवा 25-30 दिवसाच्या आत आपण ESSचे स्प्रे घेत नव्हतो, अर्लीमध्ये गरज नसते. परंतु ज्या बागा उशिरा छाटल्या आहे, थंडीचा जोर वाढला आहे, त्यासाठी आपल्याला इच्छित साईज आणि पानं मिळण्यासाठी 20 ग्रॅम GA घेऊन ESSचा एक स्प्रे 25व्या दिवशी घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुमचा शेंड्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल, तुमचं पानांचा आकार आणि घडाचं स्ट्रक्चर हे देखील चांगलं व्हायला मदत होणार आहे. त्याच्यानंतर जो तिसरा प्रॉब्लेम असणार आहे तो म्हणजे गळच होत नाही. मित्रांनो, उशिरा छाटलेल्या बागामध्ये गळ होत नाही, कॅनोपी चालत, शेंडा चालत नाही हे बघितलं. आता गळ करण्यासाठी आपल्याला फ्लावरिंग स्टेजमध्ये गोल व्हरायटी असेल तर 3 स्प्रे घ्यायचे, फुलं उचकताना 15 ppm, 50% फ्लावरिंगमध्ये 15 ppm आणि 70%मध्ये देखील 15 ppm. याचबरोबर सल्फर अधिक युरियाचे स्प्रे, सल्फर 200 300, युरिया 1 किलोपर्यंत घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर सल्फर 300, कॉपर 300 असाही स्प्रे घेऊ शकता. आणि त्याचबरोबर गरज असेल तर कॅल्शियम क्लोराईड 500 ग्रॅम 200 लिटर पाण्याला घेऊन तुम्ही फवारणी केली आणि हलकासा पाण्याचा ताण सेटिंग होताना जर दिला तर त्या ठिकाणी देखील तुम्हाला चांगली इच्छित गळ 100% मिळू शकतं. तर उशिरा छाटलेल्या बागामध्ये गळ मिळण्यासाठी ह्या उपाययोजना तुम्ही नक्की करा. याचबरोबर मित्रांनो, सेटिंग स्प्रे घेताना आपल्याला अर्ली बागामध्ये 45 ते 45 46 दिवसामध्ये आपला सेटिंग स्प्रे पूर्ण होतो. परंतु ह्या ठिकाणी मात्र उशिरा छाटणी झालेल्या बागामध्ये थंडीमुळे आपली बागाची स्टेज खूप स्लो स्लो चालत असतात, त्यामुळे कदाचित पहिल्या सेटिंग स्प्रेला 50 ते 55 दिवस देखील तुम्हाला लागू शकतात. त्यामुळे आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारे स्टेज बघूनच आपल्याला सेटिंग स्प्रे घ्यायचा आहे. त्या ठिकाणी तुम्हाला बंप स्प्रे घ्यायचा आहे. त्या ठिकाणी तुम्हाला 20 ppm GA अधिक युरिया 300 आणि कॅटलायझर 300 ml असा स्प्रे तुम्हाला जिरा किंवा बाजरी आकारामध्ये घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीनं एक बंप स्प्रे घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यानंतर 4 mmच्या आसपास तुम्हाला तिथे ESSचा स्प्रे घ्यायचा आहे आणि ESS मशीनमध्ये मात्र तुम्हाला 35 ग्रॅम GA, त्याचबरोबर एफिशियंट CPPU 800 ते 1 लिटर, कॅटलायझर 500 ml आणि स्केल अप डायमोर हे 500 ml तुम्हाला घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं हा पहिला ESSचा स्प्रे 4 mmला घ्यायचा आहे, त्याच्या आत तुम्हाला घ्यायचा नाही. आता बऱ्याचशा बागा ह्या सांगली सोलापूर भागामध्ये ह्या सोनाका किंवा लांब व्हरायटी आहेत, त्या ठिकाणी मात्र फ्लावरिंग स्टेजला आपल्याला 5 स्प्रे घ्यायचे, त्यामध्ये झिंक आणि मॅंगनीज आणि त्याचबरोबर रिअल सोना, त्याच्याबरोबर कॅटलायझर ह्या PGRचा देखील आपला वापर करायचा आहे, जेणेकरून घड लुसलुसीत राहणं, चांगल्या प्रकारे इच्छित गळ मिळणं, नैसर्गिक गळ मिळणं आणि त्याचबरोबर घडाची मण्याची लांबी मिळणं ह्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहे. त्यासाठी सोनाका व्हरायटीसाठी फुलोरा अवस्थेत ते सेटिंगपर्यंत 90% सेटिंग झाल्या झाल्या आपल्याला तिथे ESSचा स्प्रे घ्यायचा आहे. त्या ठिकाणी 25 ग्रॅम GA, real सोना, 800 ml आणि कॅटलायझर 800 ml आणि इफिशियन्सी प्यू 800 ml असा यशचा स्प्रे 90%मध्ये सोनाका व्हरायटीसाठी आपल्याला घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीनं करा आपल्या बागेचं नियोजन. आणि याच्यामध्ये तुम्हाला काही अडचण असेल तर आमच्या तज्ज्ञांना नक्की फोन करा. तुमच्या बागेची स्टेज आणि फोटो आम्हाला ग्रेप मास्टर ॲपमधून नक्की पाठवा. धन्यवाद.